नमस्कार. श्री राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा ही परमपूज्य पांडुरंगशास्त्री आठवले यांच्या जीवन कार्यावर आधारित कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण पस्तीसाव्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. प्रयोगदर्शनाचा उत्तरार्ध. मोटार वीरपूरच्या दिशेनं निघाली होती. सर्वात पुढे पांडुरंगशास्त्रींची मोटार होती. त्यामागे सात आठ गाड्यांचा ताफा होता. तिसऱ्या मोटारीत पुणेकर बसले होते. वीरपूर राजकोटपासून साधारण एका तासाच्या अंतरावर होतं. त्यामुळे साहजिकच प्रवासात गप्पांना रंग चढला होता. ज्या मोटारीत पुणेकर बसले होते ती मोटार स्वतः मोटारीचे मालक चालवत होते. वाटेत ते मधून मधून स्वाध्याय कार्याविषयी माहिती देत होते. पुणेकरही त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी जाणून घेत होते. त्या अनुषंगानं मागच्या सीटवर बसलेले परांजपे म्हणाले, दादांनी माणसाला मुळातून बदललं हेच खरं नाही का? ते स्वाध्यायी चालक म्हणाले, माणूस मुळातून बदलला आहे याची हजारो उदाहरणं देता येतील. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये वेरावळ जिल्ह्यात घडलेली एक घटना सांगतो. त्यावर्षी वेरावळमध्ये अतिवर्षा झाली. प्रचंड पूर आला. पुराचा जोर संपूर्ण जिल्ह्यात होता. अनेक घरं वाहून गेली. घरातलं सामान सुमान वाहून गेलं. दागिने, रोकड, पैसा, कागदपत्र एका बॅरलमध्ये भरून ठेवण्याची काही ठिकाणी पद्धत होती. एका घरातून असंच दागिने, पैसे आणि कागदपत्र ठेवलेलं बॅरल घराबरोबर पुराच्या पाण्यात वाहून गेलं. पण ती सारी हकीकत त्या स्वाध्यायीनं मोटारीचा ताबा सांभाळून सांगितली. ते वाहून गेलेलं बॅरल दुसऱ्या एका वाडीतल्या शेतात जाऊन पडलं. तिथे एक मुलगा काही काम करत होता. त्याचं लक्ष त्या बेवारशी बॅरलकडे गेलं. त्यानं बॅरल उघडून बघितलं. आतमध्ये असलेले दागिने, पैसे त्याच्या दृष्टीस पडले. बॅरल बंद करून त्यानं ते आपल्या घरी नेलं. घरच्या मंडळींना सारी हकीकत सांगितली. ते कुटुंब स्वाध्यायी होतं. स्वाध्याय विचार त्यांच्या रोमारोमात भिनला होता. त्यांनी त्या अवचित सापडलेल्या धनाचा यत्किंचितही मोह न धरता आतल्या कागदपत्रांवरून बॅरलच्या मालकाचा पत्ता काढला. वडीलधारी मंडळी त्या मालकाकडे गेली. बॅरलचा मालक उदासवाणा बसला होता. या स्वाध्यायी कुटुंब प्रमुखानं त्याची विचारपूस केली. बॅरलच्या मालकानं सारी कर्मकथा त्याला ऐकवली. स्वाध्यायीनं सहजगत्या तो बॅरल त्याच्यासमोर ठेवला. तेव्हा तो म्हणाला, असाच माझा बॅरल होता, गेला. बॅरलच्या मालकाची अशा तऱ्हेनं खात्री पटल्यावर तो स्वाध्यायी म्हणाला, हा तुमचाच बॅरल आहे, बघून घ्या. त्याला परमावधीचा आनंद झाला. त्यानं विचारलं, कुणाला सापडला? या माझ्या मुलाला. मुलगा आपल्या वडिलांसमवेतच होता. त्याच्याकडे पाहून त्या बॅरलच्या मालकाने विचारलं, तुला यातलं काही घ्यावंसं काय वाटलं नाही? तो तात्काळ म्हणाला, मी मोफत काही घेत नाही. त्याचं बोलणं ऐकून बॅरलच्या मालकाला कौतुक वाटलं. तो म्हणाला, आता यातलं हवं ते घे.
मी घेणार नाही. अरे निदान दहा हजार रुपये तरी घे की. मग आधीच नसते का घेतले? खरं म्हणजे त्या मुलाच्या कुटुंबाचंही घर पुराच्या पाण्यात वाहून गेलं होतं. त्यांचं दीड लाख रुपयाचं नुकसान झालं होतं. तरीही त्यांनी मोफत ऐतं चालून आलेलं द्रव्य स्वीकारलेलं नव्हतं. एवढी हकीकत सांगून तो स्वाध्यायी मोटर चालक पुणेकरांना म्हणाला, अवचित दाराशी आलेली लक्ष्मी पाहून एखाद्यानं देवाचे आभार मानले असते. देवानंच बिकट प्रसंगी धन देऊन सहाय्य केलं असं समजून त्यानं ते धन स्वीकारलं असतं. पण त्या मुलानं किंवा त्याच्या कुटुंबानं तसं काही केलं नव्हतं. दादांचे विचार केवढे खोलवर रुजले होते याचंच ते चालतं बोलतं उदाहरण होतं. समोरून येणारे दोन ट्रक मागे गेल्यानंतर तो मोटरचालक पुढे म्हणाला, ही हकीकत दादाजींच्या कानावर गेली. पुढे वेरावळ जिल्ह्यात ते गेले असताना त्यांनी त्या मुलाला जवळ बोलावून घेतलं. त्यानं दादांना नमस्कार केला तेव्हा दादांनी त्याला आशीर्वाद दिला आणि लगेच दहा हजार रुपये त्याला देऊ केले. तेव्हा तो म्हणाला, दादाजी, आपले आशीर्वाद पैशापेक्षा फार मोठे आहेत. ती गोष्ट ऐकून मोटारीत बसलेले पुणेकर अवाक होऊन गेले. तो स्वाध्यायी चालक एकदम म्हणाला, समोरचं स्वागत बघा. सर्वांनी मोटारीच्या पुढच्या काचेतून समोर बघितलं. शेकडो लोक रस्त्याच्या डाव्या बाजूला ओळीनं उभे होते. प्रत्येकाच्या हातात फुलं होती. पांडुरंग शास्त्रींना आणि त्यांच्याबरोबरच्या मंडळींना प्रत्येकजण अत्यंत विनयानं अभिवादन करत होता. पांडुरंग शास्त्री त्या रस्त्यानं जाणार आहेत अशी वार्ता कर्णोपकरणी तिथल्या लोकांना समजली होती. त्यामुळे भल्या सकाळी शुचिर्भूत होऊन चांगले कपडे अंगावर चढवून लोक त्यांचं ओझरतं दर्शन घेण्यासाठी रस्त्यावर ओळीनं उभे राहिले होते. काहींनी हातात स्वागताचे फलक धरले होते तर काहींनी रस्त्यावर पताका तोरणं उभारली होती. वाटेतल्या प्रत्येक गावात, खेड्यात एवढंच काय, छोट्या छोट्या वस्तीत देखील पांडुरंग शास्त्रींचं असंच स्वागत होत होतं. शेकडो लोक रस्त्यातील वाहतुकीला कोणत्याही प्रकारचा अडथळा होणार नाही अशा पद्धतीनं रांगेत उभे होते. ते पाहून देसाई म्हणाले, मागे आम्ही बडोदा वृक्ष मंदिरात गेलो होतो ना, तेव्हाही दादांचं असंच स्वागत झालं होतं. विमानतळावर आम्ही दादांच्या स्वागताला गेलो होतो. तिथे हजारो लोक त्यांच्या स्वागतासाठी जमले होते. शाळा कॉलेजमधली शेकडो मुलं मोठ्या उत्साहानं दादांच्या स्वागतासाठी आली होती. आदिवासी लोकही तेव्हा पारंपरिक वेशभूषेत आले होते. दादांसमोर नृत्य करून ते आपल्या भावना व्यक्त करणार होते. पण तुम्हाला सांगतो परांजपे, कुठेही बेशिस्तपणा दिसत नव्हता याचं आश्चर्य वाटतं. विमानतळापासून पतंजली वृक्ष मंदिर जवळपास पंधरा किलोमीटर अंतरावर होतं. तुम्हाला खोटं वाटेल, हजारो लोक रस्त्याच्या डाव्या बाजूनं संपूर्ण पंधरा किलोमीटर अंतर दादांच्या स्वागतासाठी उभे होते. प्रत्येक पुरुषाच्या हातात गुलाबाचं फूल होतं, तर स्त्रियांच्या हाती कापसानं भरलेले प्रतिकात्मक नक्षीदार घट होते. कापूस हे लोण्याचं प्रतीक होतं.
संपूर्ण बडोदा शहर माळा, तोरण, कमानी, फलक, बॅनर्स यांनी शृंगारलेलं होतं. लोकांचं दादांवरील पराकोटीचं प्रेम मला त्या मुक्कामात अनुभवायला मिळालं होतं. खरोखर पुण्यात बसून आपल्याला या गोष्टीची कल्पना येत नाही. परांजपे हसून म्हणाले, अहो, एका व्यक्तीवर एवढं निरपेक्ष आणि आत्यंतिक प्रेम पुणेकरांना टिळकांनंतर कधी बघायला मिळालं आहे का? मोटार चालक स्वाध्यायी म्हणाले, दादांवर कोण प्रेम करीत नाही? सर्व जाती धर्माचे लहान थोर लोक त्यांच्यावर प्रेम करतात. पंधरा दिवसापूर्वी दलाई लामा याज्ञवल्क्य वृक्ष मंदिरात येऊन गेले. गावोगाव फिरून त्यांनी दादांचे प्रयोग बघितले. इराणचे एक मंत्री मजीद रहनुमा तर दादांचे चाहते बनले आहेत. संधी मिळेल तेव्हा ते भारतात येऊन दादांना भेटतात. पुढच्या सीटवर बसलेल्या देशमुखांनी त्यावर विचारलं, स्वाध्याय कार्यात मुसलमान लोकही पुष्कळ असतील नाही? हो तर, अहो दादांचे विचार आणि कार्यच तसं आहे. एक आसनबाई वृंदी नावाचा मुसलमान बांधव होता. त्याचा मुलगा गफार सात आठ वर्षाचा होता तो. त्याच्या गावात एक श्री केंद्र चालत होतं. श्री केंद्र म्हणजे गावातल्या प्रत्येक घरी आळीपाळीनं जायचं, भावगीत गायचं, त्रिकाला संध्या करायची, आरती म्हणायची. गावातल्या स्वाध्यायांबरोबर लहान गफरही जायचा. त्याला त्यामध्ये मौज वाटायची. एकदा तो गावातल्या आमच्या बडाभाईंना म्हणाला, वल्लभ काका, एक गोष्ट विचारू का? हे केंद्र आमच्या इथे नाही का सुरू होणार? वल्लभभाईंनी म्हटलं, होईल की, न व्हायला काय झालं, तू तुझ्या अब्बाजांना विचार. त्याच्या वडिलांनाही ही गोष्ट मान्य झाली. आता आसामबाईंच्या घरीसुद्धा श्रीकेंद्र सुरू झालं. त्यांनी आपलं घर सारवून स्वच्छ केलं. मग स्वाध्यायी त्याच्याकडे योगेश्वराचा फोटो घेऊन गेले. तेव्हा आसमबाईचे डोळे भरून आले, फार खुश झाले. त्यांच्या एका डोळ्यातल्या अश्रूत योगेश्वर दिसत होता तर दुसऱ्या डोळ्यातल्या अश्रूत मोहम्मद पैगंबर दिसत होता. वा देसाई साहेब, अशा शेकडो हजारो घटना आहेत, किती सांगणार. वेरावळ जिल्ह्यातच एक सीमार नावाचं गाव आहे. तिथे अमृतालयम आहे. त्या अमृतालयमची ती जागा एका मुस्लिम बाईनं दिली आहे. तो प्रसंग त्या स्वाध्यायी मोटर चालकानं कथन केला. गुलामबाईची जमीन गावाच्या मधोमध होती. जमिनीला भारी किंमत होती, परंतु ती जमीन त्यांना पांडुरंग शास्त्रींना द्यायचं ठरवलं होतं. गावातल्या एका बनियाला ती गोष्ट समजली. तो गुलामबाईंकडे गेला. त्यांना म्हणाला, तू पांडुरंग शास्त्रींना एवढी महागडी जमीन विकतोस, काय मिळणार तुला? मी तुझी जमीन घेतो, तुला तीन लाख रुपये देतो. गुलामबाई म्हणाले, तुम्हाला मी जमीन देणार नाही, त्यांनाच जमीन द्यायचं मी ठरवलं आहे. ते काय देणार तुला? एका मुठीत जेवढे पैसे येतील तेवढे तर देतील. ही जमीन द्यायची तर ती अमृतालयम बनवण्यासाठीच. ठरल्याप्रमाणे पांडुरंगशास्त्री सीमार गावी गेले. तेव्हा त्यांनी विचारलं, काय गुलामबाई, किती पैसे द्यायचे जमिनीचे? दादा, आपल्या मुठीत जेवढे पैसे येतील ना तेवढेच द्या. हे सांगून तो स्वाध्यायी मोटरचालक म्हणाला, दादांनी त्यांना पुष्कळ आग्रह करून पाहिला, पण त्यांनी ठरवले तेवढेच पैसे घेतले. दादांनी एका मुठीनं त्यांना पैसे दिले. ते पैसे त्यांनी खर्च केले नाहीत बरं का, ते तिजोरीत ठेवून दिले. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी गुलामभाई त्या धनाचं पूजन करायचे. पुढे दीड वर्षानंतर तिथं अमृतालयम बनलं. दादा स्वतः भावप्रतिष्ठेसाठी तिथे गेले होते. दीदी पण त्यांच्याबरोबर होत्या. गुलामभाई एका बाजूला बसले होते. दादांचं त्यांच्याकडे लक्ष गेलं. दादा म्हणाले, अहो गुलामभाई इकडे या. गुलामभाई पुढे आल्यावर दादा दीदींना म्हणाले, बघ, हे तुझे गुलाम चाचा आहेत, जमीन यांनी दिली. इतकं बोलून दादांनी गुलामभाईंना आलिंगन दिलं. ते पाहून गावकऱ्यांचेही नेत्र पाणवले. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये गुलामभाई पैगंबरवासी झाले. तेव्हा दादांनी स्वतःच्या हातानं त्यांच्या मुलाला पत्र लिहिलं, वो पत्र पढणे लायक है. निम्म अधिक अंतर काटलं गेलं होतं. वीरपूरला पोचायला आणखी थोडा अवधी होता. काही काळ शांततेत गेल्यानंतर मोटारचालक पुन्हा मगाच्याच विषयावर पुढे बोलायला लागला. हे जे सीमारगावचं अमृतालयम आहे ना, तिथे खरोखरच भगवान अवतरला आहे असा गावकऱ्यांमध्ये विश्वास आहे. तिथल्या आमच्या दोडियाभाईनं सांगितलं, दादांनी तिथे बसून देवाची अत्यंत कळकळीनं प्रार्थना केली होती. दादा म्हणाले होते, भगवान, आजपर्यंत मी तुझ्याजवळ काहीही मागितलं नाही, पण आज एक मागणं मागतो. या कलियुगात हे तुझे लोक जे श्रम करीत आहेत त्यांना तू लक्ष्मी दे. दादांनी अशा तऱ्हेनं प्रार्थना केली आणि तुम्ही विश्वास ठेवा अगर ठेवू नका, पण गावात फरक पडायला लागला. सीमार हे अवघं नऊशे सत्तर वस्तीचं गाव. गावात कोणी आजारी पडलं तर दोन तीन टक्के व्याजानं औषध पाण्यासाठी पैसे आणावे लागायचे. मुलं हमखास आजारी पडायची. मग लोक सावकाराकडे दागिने गहाण टाकून हजार पाचशे रुपये आणायचे, वर व्याज द्यावं लागायचं. गावात एवढं दारिद्र्य होतं. पण अमृतालयम झालं आणि गावात झपाट्यानं बदल घडून आला. कल्पना करा, आज नऊशे सत्तर लोकवस्तीचं हे गाव, पण गावात पस्तीस ट्रॅक्टर्स आहेत, एकशे पंचवीस हिरो होंडा मोटरसायकली आहेत. लोक श्रीमंत बनले आहेत. गावातला सर्वात संपत्तिमान आहे भगवान योगेश्वर. पंचवीस लाख रुपये आज योगेश्वराच्या मालकीचे आहेत. बापरे, केवढं परिवर्तन घडून आलंय. देशमुख साहेब, आमूलाग्र परिवर्तन घडून आलेली अशी हजारो गावं आहेत. अमृतालयमच्या रूपानं दादांनी आजच्या काळात खरं मंदिर उभं केलं आहे. मंदिर हे खऱ्या अर्थानं सोशो इकॉनॉमिक सेंटर बनलं आहे. त्यामुळे सीमारसारख्या गावात सुबत्ता आली.
वीरपूर नजीक आलं होतं, पण तेवढ्या अवधीत त्या मोटरचालक स्वाध्यायीनं आणखी एक दोन छोटे प्रसंग सांगितले. वाघरी जमातीची एक भाजीवाली होती. ती स्वाध्यायी होती. दुपारपर्यंत ती भाजी विकायची आणि दुपारनंतर देवाच्या कामाला बाहेर पडायची. पांडुरंग शास्त्रींचे विचार ती उत्तम रीतीने सांगायची. शिक्षक लोक बोलणार नाहीत अशी असाधारण वक्तृत्वकला तिला लाभली होती. लोकांना ते माहीत होतं. त्यामुळे देवकार्याला जायचं असेल तेव्हा लोक तिला मुद्दाम बोलावून घ्यायचे. स्वाध्यायीनं पुढे म्हटलं, त्या भाजीवालीचा काय अनुभव आहे माहिती आहे? जेव्हा कार्यासाठी भगवंताचं बोलवणं येतं तेव्हा तिची सगळी भाजी दहा साडेदहापर्यंत संपून जाते. एरवी तिला भाजी संपवण्यासाठी दीड वाजेपर्यंत थांबावं लागतं, पण त्या दिवशी भाजी लवकर संपते. मग घरी जाऊन ती तयार होते आणि त्या गावात जाऊन पोचते. त्या अनुषंगानं दुसरा प्रसंग त्या स्वाध्यायीनं सांगितला. वाघरी लोकाचा भाजी विकण्याचा व्यवसाय. एके दिवशी हे भाजीवाले वाघरी पांडुरंग शास्त्रींना भेटायला आले. त्यातला म्होरक्या म्हणाला, दादा, आजपर्यंत गिऱ्हाईकानं एक किलो भाजी मागितली तर आम्ही नऊशे ग्रॅमच देत होतो. कितीही चलाख गिऱ्हाईक समोर आलं तरी आम्ही किलो मागे शंभर ग्रॅम सहज मारीत असू. पण दादा, हे पाप आहे. आता आम्ही असलं पाप कधी करणार नाही. गिऱ्हाईक मागेल तेवढी भाजी बरोबर देणार. त्याचं बोलणं ऐकून पांडुरंग शास्त्रींना समाधान वाटलं. पुढे कुणीतरी त्या वाघरी माणसाला म्हणालं, तुमचा आता तोटा होत असणार. तो वाघरी म्हणाला, पूर्वी दिवसाकाठी आमचा पंचवीस रुपयाचा फायदा व्हायचा, आता वीस रुपयाचा होतो. पण पूर्वी पंचवीस रुपयामधले जवळपास वीस बावीस रुपये दारू आणि दुसऱ्या वाईट गोष्टीत खर्च व्हायचे. दोन चार रुपयेच हाती राहायचे. आता वीस रुपये मिळतात आणि तेवढेच हाताशी शिल्लक राहतात. आता तुम्हीच ठरवा, आमचा तोटा होतो का फायदा होतो? हे प्रसंग सांगून तो मोटार चालक म्हणाला, हे छोटे छोटे प्रसंग आहेत, पण भगवंताला दादांचं कार्य भावलं आहे. ते अशा लाखो घटनांमधून दिसून येतं. वीरपूर आलं होतं. सर्व मोटारींनी उजव्या बाजूचं वळण घेतलं. समारंभ होता तिथपर्यंत रस्ता कच्चा होता, त्यामुळे मोटारींच्या चाकाखालून धुराळा उडायला लागला. सर्वांनी मोटारीच्या काचा वर केल्या. बरं का, भगवान म्हणतो, एक पाय घराबाहेर टाक, मग आपोआप कार्य घडून येईल. नुसतं घरी बसून विचार करत राहिलं तर काहीही होणार नाही. एकदा कार्य सुरू झालं म्हणजे कार्य उभारणी आपोआप होते. आमच्या लोकांची अशी श्रद्धा आहे. कौटुंबिक समस्या आहेत, स्वाध्याय करा. धंद्याचा प्रॉब्लेम आहे, स्वाध्याय करा. मन अशांत आहे, स्वाध्याय करा. आपोआप सर्व काही सुरळीत होतं. मोटारीचा ताफा ठराविक ठिकाणी थांबला. मोटारींना आणि पायी चालत येणाऱ्या लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा स्वाध्यायी तरुण शिस्तीनं उभे होतेच.
पांडुरंग शास्त्रींना घेऊन येणारी मोटार एका तंबूजवळ नेण्यात आली. इतर मोटारींची व्यवस्था दुसऱ्या बाजूला केली होती. पुणेकरांना घेऊन जाणारी मोटार त्या दुसऱ्या बाजूला जाऊन उभी राहिली. मोटारीतून बाहेर पडताना परांजपेंनी विचारलं, आता आपण कुठे आलो? म्हणजे नेमका काय कार्यक्रम आहे? इथे पूर्वी जलराम बापू नावाचे एक मोठे संत पुरुष होऊन गेले. ते लोहाणा जातीचे होते. आपल्या एक स्वाध्यायी भगिनी त्यांच्या वंशज आहेत. वीरपूरमध्ये त्यांनी फार मोठं स्वाध्याय कार्य केलं आहे. दादांनी वीरपूरला भेट द्यावी अशी त्यांची आणि गावकऱ्यांची फार इच्छा होती, म्हणून त्यांनी हा एक छोटा समारंभ इथे आयोजित केला आहे, तिथे मोकळ्या मैदानावर. वीरपूर गाव रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला आहे. तिथे योगेश्वर कृषीसुद्धा आहे. तो प्रयोग तुम्हाला जाता जाता बघायला मिळेल. सर्वजण आता समारंभस्थानी जायला निघाले. थोड्याच अंतरावर मोकळ्या मैदानात पांडुरंग शास्त्रींना बसण्यापुरता एक छोटा मंडप उभारला होता. त्यामध्ये तसंच छोटं व्यासपीठ सजवलं होतं. समोरच्या मैदानावर दुपारच्या उन्हाची मुळीच तमा न बाळगता शेकडो गावकरी शिस्तीनं बसले होते. त्यांच्यामध्ये स्त्री पुरुष, वृद्ध आणि लहान मुलंही बसली होती. एरवी कोणत्याही समारंभात लहान मुलं पुढे असली म्हणजे टिवल्या बावल्या ठरलेल्याच असतात, पण इथे त्याचा मागमूसही दिसत नव्हता. वीरपूरसारख्या एका खेडेगावातली मुलं शांतपणानं आणि शिस्तीनं बसलेली पाहून पुणेकरांना आश्चर्याचा धक्का बसला. पुणेकरांसाठी व्यासपीठाच्या उजव्या बाजूला खुर्च्या मांडून ठेवल्या होत्या. सर्वजण तिथे स्थानापन्न झाले. ऊन तेव्हा चांगलंच चटकायला लागलं होतं. चहू बाजूनी पसरलेला सौराष्ट्राचा विस्तीर्ण सपाट प्रदेश, वृक्षाचं अस्तित्वही नसलेला, अशाच प्रदेशात स्वाध्यायांनी वृक्षमंदिर फुलवलं होतं. तर वीरपरूमध्ये श्रीदर्शनमची सुरुवात होत होती. वैराण जमिनीला तिथे ओलावा आला होता. सभास्थानाभोवतीचा प्रदेश मात्र उन्हात रणरणत होता. पुणेकरांच्या बरोबर असलेला स्वाध्यायी म्हणाला, अशा तऱ्हेचा वैराण प्रदेश दादांनी असंख्य वेळा पिंजून काढला आपल्या बांधवांना प्रेमाचा हात देण्यासाठी. एक दोन वर्षे नव्हे तर वर्षानुवर्ष. म्हणून आज त्यांना लोकांचं प्रेम मिळत आहे. तेवढ्यात पांडुरंग शास्त्री तिथे आले. मोटारीतून उतरल्याबरोबर दोन स्वाध्यायींनी त्यांना हाताला धरून व्यासपीठावर नेलं. त्यांच्यासाठी व्यासपीठावर मधोमध मोठं आसन मांडलं होतं. स्वाध्यायांनी त्यांना हलकेच त्या आसनावर बसवलं. समोर स्टूल ठेवून त्यावर त्यांचे पाय विसावले. समोरच्या समुदायाचे भावूक नेत्र पांडुरंग शास्त्रींवर स्थिरावले होते. त्याचवेळी कार्यक्रमाला प्रारंभ झाला. जनराम बापूच्या वंशानं आपले विचार मांडले. पांडुरंग शास्त्री, निर्मलाताई आणि दीदी यांचं त्यांनी स्वागत केलं. व्यासपीठालगत खालच्या बाजूला एका माईकची व्यवस्था केली होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तिथूनच केलं जात होतं. गावातल्या एक दोघा स्वाध्यायींनी तडफदारपणानं आपलं मनोगत मांडलं.
ते ऐकून काशीकर शेजारी बसलेल्या देसाईंना म्हणाले, ही खेडूत मंडळीसुद्धा केवढ्या आत्मविश्वासानं बोलतात. स्टेज फ्राईट एकालाही दिसत नाही. कालपासून आपण हे बघतोय. ते ऐकून शेजारी बसलेला स्वाध्यायी हलक्या आवाजात म्हणाला, याला कारण दादाच. दादांनी प्रत्येकाला स्टेज उपलब्ध करून दिलं. प्रत्येक स्वाध्यायीला चिंतनिकेत बोलण्याची सवय असते, त्यामुळे आपोआप सभाधीटपणा येतो. त्या स्वाध्यायीचं बोलणं संपतं न संपतं तोच एक शिळशिळीत अंकाठीची डोक्यावर पदर घेतलेली भगिनी माईकसमोर जाऊन उभी राहिली होती. आपले विचार ती तडफदारपणानं आणि मुद्देसूद मांडेल असं तिच्याकडे बघून पुणेकरांना मुळीच वाटलं नव्हतं. परंतु प्रत्यक्षात तिचं भाषण ऐकून ते अवाक होऊन गेले. त्या भगिनीचं भाषण म्हणजे वक्तृत्वकलेचा आदर्श नमुना होता. तिची खास सौराष्ट्री बाजातली गुजराती भाषा पुणेकरांना समजत नव्हती, पण आशय समजत होता. बोलण्यातला सफाईदारपणा आणि मुद्देसूदपणा पण कळून येत होता. देसाईंनी सहजगत्या शेजारी बसलेल्या स्वाध्यायीला विचारलं, कोण हो त्या बाई? त्यांचं नाव हंसाबेन. या आमच्या भगिनीनं फार फार भोगलंय. अतिशय करुण कहाणी आहे तिची, काळजाचा ठाव घेणारी. नंतर सांगतो त्याविषयी. हंसाबेनचं मनोगत सुरूच होतं. त्यांचं मनोगत संपल्यानंतर एक दोन स्वाध्यायींनी प्रयोगाविषयी अनुभव कथन केलं. गावातले अनुभव आणि प्रयोगाविषयी जाणून घेतल्यानंतर पांडुरंगशास्त्री अतिशय सुखावून गेले. त्यांना गलबलून आलंय. अलीकडे एखादी चांगली घटना ऐकली तरी ते चटकन भावना विवश होत असत. आजवरच्या कठोर अंतःकरणात खळाळलेलं पाणी उफाळून वर येत असे. कुणी परीक्षेत पास झालं, कुणाला बढती मिळाली, स्वाध्याय कार्यातले काही विशेष अनुभव ऐकायला मिळाले म्हणजे त्यांचे नेत्र आनंदाश्रूंनी तात्काळ भरून येत, कंठ दाटून येत असे. लोकांचं त्यांना एवढं पराकोटीचं प्रेम लाभत होतं की ते पाहूनही त्यांना गहिवरून यायचं. मुळातच ते तसे कोमल अंतःकरणाचे होते. वरपांगी ते इतकी वर्ष कठोर बनले होते, पण आता वयोपरत्वे कठोरपणा नरम होऊन अंतःकरणातील कोमलता प्रतीत व्हायला लागली होती. आता प्रवचन करतानाही त्यांच्या बोलण्यामधून तशी कोमलता प्रतीत होत होती. आपल्या प्रवचनांमधून त्यांनी जलराम बापूंविषयी आदरभाव व्यक्त केला, स्वाध्यायी कार्यकर्त्यांचं कौतुक केलं, नवीन कार्यासाठी त्यांना प्रेरणा दिली. साधारण अर्धा तास त्यांचं प्रवचन झालं. त्यानंतर तिथला कार्यक्रम संपला. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.